काही लोकांना काही कळत नाही महाराज, काय बोलावं काय नाही, काही कळत नाही महाराज. मी आळंदीमध्ये राहतो. आमच्या इकडून एक आजी राहतात आणि इकडून एक मावशी राहतात. मग मी त्या आजीकडे गेलो चहा प्यायला आणि आजीला म्हटलं, आजी मावशी कोमात गेल्यात. आजी काय म्हटलं, ते मोठे माणसं आहेत, कोमात काय कुठं पण जाते. अवघड आहे महाराज, लोकांना काय बोलावं काही कळत नाही बरं का. काय झालं, तीन काळे एकत्र आले, तपश्चर्या करण्यासाठी बसले. त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली. भगवान परमात्मा त्यांना प्रसन्न झाला आणि भगवान परमात्मा पहिल्या काळ्याकडे गेला आणि म्हटला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय मागायचं ते माग. पहिला काळा म्हटला, देवा मला गोरं कर. देव तथास्तु म्हटले आणि देवाने त्याला गोरं केलं. दुसऱ्या काळ्याकडे गेले, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय म्हणे, काय मागायचं ते माग लवकर, मला उशीर झालाय. तो म्हटला, देवा मला याच्यापेक्षा गोरं कर. देव तथास्तु म्हटले आणि देवाने त्याला त्याच्यापेक्षा गोरं केलं. तिसऱ्या काळ्याकडे गेले आणि म्हटले, काय मागायचं ते माग लवकर, मी तुझ्यावर प्रसन्न झालो. तिसरा काळा एवढा चॅप्टर होता. तिसऱ्या काळ्याने काय मागितलं? तिसरा काळा म्हटला, देवा या दोघांनाही माझ्यासारखं कर. महाराज असं काही मागणं असतं का हो? चांगलं मागितलं पाहिजे ना.